काय भारी दिसतात ना रव्याचे लाडू, एकदम सुरेख आणि एकसारखे, तोंडात टाकताच विरघळणारे आणि पेढ्यासारखे मऊसूत असणारे हे लाडू. चला करूयात.
हाय, हॅलो, नमस्कार. दिवाळी सिरीजच्या आजच्या एपिसोडमध्ये मी वैष्णवी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्ही पण माझ्यासारखेच आहात का? रव्याचे लाडू म्हटलं की अंगावर काटाच येतो. माझे तर रव्याचे लाडू नेहमी फसायचे, कधी ते जास्त कठीण व्हायचे, कधी पाक जमायचा नाही. खूप ट्रायल आणि टेस्टिंग करून माझी ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. आता माझे लाडू इतके छान होतात आणि घरातही इतके सगळ्यांना आवडतात, अगदी पेढ्यांसारखे होणारे हे रव्याचे लाडू. चला तर मग कसे बनवायचे ते बघूया.
तर आता हे रव्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला ऑफकोर्स लागणार आहे तो रवा. आता हा मी इथं बारीक रवा घेतलाय, तो मी चाळून घेतलाय. कधी कधी रव्यामध्ये आळ्या वगैरे असतात, सो आधी त्या चाळूनच घ्यायचा. त्याच्यानंतर मी इथं घेतली पिठी साखर. आता इथं प्रमाण तर अगदी सोपं आहे, जेवढं आपण रवा घेणार आहे त्याच्या निम्मी पिठी साखर, त्याच्या निम्मं तूप. त्याच्यानंतर घेतले ड्रायफ्रूट्स आणि डेकोरेशनसाठी मी हे पंपकिन सीड्स घेतलेत आणि वेलची पूड. एवढ्या सामानाव्यतिरिक्त तूप तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. आता मी इथे एक पसरट कढई तापायला ठेवली आहे आणि आपल्याला पहिल्यांदा घ्यायचं आहे रवा भाजून. रवा भाजताना आपल्याला तो एकदम बारीक गॅसवरतीच भाजायचा आहे. छान असा गोल्डन कलर येऊपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. भाजायला वेळ लागतो म्हणून अजिबात गॅस वगैरे वाढवायचा नाहीये, कारण तो मधूनच करपला तर पूर्ण लाडवांना करपट वास यायची शक्यता असते. सो आपल्याला व्यवस्थित असा रवा भाजून घ्यायचा आहे. शक्यतो पसरट कढई घ्या, म्हणजे तो छान एकसारखा भाजला जाईल. आणि आता या स्टेजला थोडा कलर चेंज झाल्यावर मी त्याच्यामध्ये तूप ॲड करते. एकदम भरपूर तूप घालायचं नाही आहे आपल्याला, जेवढं लागतंय तेवढंच तूप याच्यामध्ये या स्टेजला ॲड करून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतरही आपल्याला रवा हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रवा व्यवस्थित भाजला गेला की मग लाडू पण छान होतात आणि ते टिकतातही चांगले. इथे तुम्ही बघू शकता आता रव्याचा कलर चेंज झालाय, तो एकसारखा भाजला गेलाय. आता या स्टेजला आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मग आपल्याला हा जो रवा आहे तो एक दहा पंधरा मिनिटं झाकून ठेवायचा, म्हणजे तो त्याच्या त्याच्या वाफेमध्ये थोडासा उमलणार आहे आणि मग थोडासा थंड झाल्यानंतर मग त्याला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरवरती बारीक करताना आपल्याला हा जो रवा आहे तो पल्स मोडमध्ये किंवा ऑन ऑफ करत करतच बारीक करायचा आहे. आणि इथे तुम्ही बारीक केल्यानंतर बघू शकताय आपला रवा पण किती मऊ झालाय. जे आपण तूप घातलं होतं तेही छान रव्याबरोबर मिक्स झालंय आणि रवा आपला मस्तपैकी बारीक झालाय. आता इथं मी तुम्हाला सांगायला विसरले होते जेव्हा मी तुम्हाला इन्ग्रेडियंट सांगत होते तेव्हा, इथं ना आपल्याला अर्धा वाटी मिल्क पावडर पण घ्यायचे, त्यांनी एकदम पेढ्यासारखे हे लाडू आपले टेस्टला लागतात. आणि ही मिल्क पावडर मी इथं या स्टेजला ॲड करून घेतली आहे. आणि आता ॲड करायची आहे आपल्याला पिठी साखर.
मिल्क पावडर ही टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल, हवी असेल असेल तुमच्याकडं तर टाका, नसेल नाही टाकली काही हरकत नाही आहे. आता हे सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ह्याच्यामध्येच आपल्याला वेलची पूड ॲड करून घ्यायची आहे. वेलची पूड ॲड केल्यानंतर ही पूर्ण मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं बघू शकताय आपण हातामध्ये घेतलं की त्याचा गोळा होतोय, म्हणजे आपलं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित होतंय. आता या स्टेजला आपण सुरुवातीला जे तूप घेतलं होतं त्याच्यातलं आधी थोडं वापरलेलं होतं आणि त्याच्यातलं जेवढं राहिलंय ते तूप गरम करून त्याच्यामध्ये बदामाचे काप होते ते मी फ्राय करून घेतलेत आणि हे तूप पूर्णपणे गार झालं की आपण केलेल्या मिश्रणामध्ये त्याला ॲड करायचं आहे. आणि तूप ॲड केल्यानंतर मग पूर्ण मिश्रण जे आहे ते व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. जशी आपण कणिक एकसारखी करतो त्याच प्रकारे आपल्याला हे रव्याच्या लाडवाचं मिक्सचरही पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चला आता लाडू वळून घेऊ. आता मी इथं एकसारखे लाडू व्हायसाठी हा चमचा वापरतेय. तुम्हाला अंदाज असेल तुम्ही तसेच केले तरी काही हरकत नाही. इथं बघा आपला लाडू किती इझिली बांधला जातोय आणि किती सुरेख दिसतोय. बांधल्यानंतर त्याला आपण बेसन लाडू कसा हातात घोळवतो तसा थोडासा घोळवायचा, म्हणजे एक्स्ट्रा जो रवा वरती चिकटलेला असतो तो निघून जातो आणि लाडू एकसारखा होतो. इथं मी राहिलेले बाकीचे सगळे लाडूही बांधून घेते. तुम्ही इथं बघू शकताय अजिबात आपल्याला काही मेहनत करावी लागत नाही, एकदम पटपट हे लाडू बांधले जात आहेत. दिसायला तर एकदम पेढ्यासारखेच दिसत आहेत. पाकातले लाडू करताना थोडा जरी अंदाज चुकला तरी मग लाडू कमी आणि दिवाळीचे फटाकेच जास्त वाटतात. सो मला ही पद्धत खूप इझी वाटते. तुम्हालाही माझ्यासारखे पाकातले लाडू करायला भीती वाटत असेल तर असे लाडू तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवरती मी मेकअप, फूड, लाईफस्टाईल सगळ्याच्या रिलेटेड व्लॉग टाकत असते किंवा व्हिडिओ टाकत असते. सो तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि इथं मी तुम्हाला लाडूही फोडून दाखवते, बघा किती मऊसूद झालाय. सो चला तुम्हीही असे लाडू बनवा आणि तुमचे कसे होतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा.